नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. चलो भायखळा, जिजामाता उद्यान, राणीबाग, बोधगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी विराट महामोर्चा, विराट महामोर्चा. नेतृत्व सरसेनानी मान्य आनंदराज आंबेडकर साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन सेना, सभापती बौद्धजन पंचायत समिती, चेअरमन पीपल्स एज्युकेशन सोसायटी. स्थळ भायखळा जिजामाता उद्यान, भायखळा जिजामाता उद्यान, राणीबाग ते आझाद मैदान, मुंबई. दिनांक आणि वेळ: प्रियदर्शी सम्राट अशोक जयंती दिन, 5 एप्रिल 2025, सकाळी 11 वाजता. बौद्ध उपासक उपासिकांना क्रांतिकारी जय भीम. हजारोंच्या संख्येने सामील व्हा. आवाहन करते बौद्धजन पंचायत समिती, रिपब्लिकन सेना, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल. विनम्र आवाहन. विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्धांचे ज्ञानप्राप्ती स्थळ, अखंड विश्वातील समस्त बुद्ध धम्मीयांचे पवित्र स्थळ, सम्राट अशोक निर्मित बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन व नियंत्रण केवळ बुद्ध धर्मीयांच्याचकडे असावे व बोधगया विहार अधिनियम 1949, BTMC act 1949 रद्द करावा, या रास्त मागणीसाठी दिनांक 17/9/2024पासून ऑल इंडिया बौद्ध forum, the Buddhist society of India, Samta Sainik Dal व अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या माध्यमातून संविधानिक मार्गाने आंदोलन सुरू आहे. तसेच असंवेदनशील बिहार सरकार व केंद्र सरकार यांचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 12/2/2025पासून अनिश्चितकालीन उपोषण धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. BTMC act 1949 अन्वये महाबोधी विहाराच्या व्यवस्थापनामध्ये ब्राह्मणांचेच वर्चस्व असल्यामुळे जाणीवपूर्वक केंद्र सरकार व बिहार सरकार सदर आंदोलनाकडे व मागण्यांकडे दुर्लक्ष करीत आहे. बंधू भगिनीनो, बोधगया येथील महाबोधी महाविहार केवळ बौद्ध धम्मीयांचेच नियंत्रण असावे याकरिता हे पहिलेच आंदोलन नसून स्वातंत्र्यपूर्व काळापासून अनेक बौद्ध धम्मगुरूंनी महाबोधी विहार मुक्तीसाठी मागण्या केलेल्या आहेत, परंतु षडयंत्रकारी व्यवस्थेने आपल्याला कधीच न्याय दिला नाही. बौद्ध धर्मीयांच्या पवित्र स्थळांचे नियंत्रण बौद्धांकडेच असणे हा बौद्धांचा हक्क आहे. या आंदोलनाची मागणी अतिशय साधारण असूनही न्याय मिळण्यासाठी अनेक दशके लागत आहेत. राम मंदिर ट्रस्टमध्ये इतर धर्मीय आहेत का? मुस्लिमांच्या मक्का मदिना ट्रस्टमध्ये इतर धर्मीय आहेत का? ख्रिश्चनांच्या धार्मिक ट्रस्टमध्ये इतर धर्मीय आहेत का? मग ज्या स्थळातून बौद्ध धम्माचा उगम झाला ते पवित्र स्थळ इतर धर्मियांच्या नियंत्रणात का? बोधगया महाबोधी महाविहार व्यवस्थापन समितीमध्ये इतर धर्मियांचे स्थान आणि नियंत्रण कशासाठी? हा महान देश जो बुद्ध आणि सम्राट अशोकाच्याच नावाने जगभरात ओळखला जातो, इथेच बौद्धांच्या भावनांचा आदर सन्मान केला जात नाही. या सर्व प्रश्नांची उत्तरे अतिशय सोपी असूनही आपल्यासाठी अनुत्तरितच आहेत. वास्तव 26 जानेवारी 1950ला भारतीय संविधान लागू झाल्यानंतर अनुच्छेद 13 अन्वये आधीची सर्व कागदपत्र रद्द झाले. असे असताना जाणीवपूर्वक विश्वविख्यात महाबोधी विहार ब्राह्मणांनी व्यवस्थेच्या ताब्यात राहावे या अनुषंगाने बेकायदेशीर BTMC act 1949 आजही लागू ठेवून महाबोधी महाविहार कब्जा करून तथागत भगवान बुद्धांचा धम्म बाटवण्याचे षडयंत्र सुरू आहे. तेव्हा बंधू भगिनींनो, बोधगया हे समस्त विश्वातील बौद्धांचे पवित्र स्थळ आहे आणि त्याला इतरांच्या कब्जातून मुक्त करणे प्रत्येक बौद्धांचे परम कर्तव्य आहे. त्यालाच अनुसरून बौद्ध भिक्खूगण आपले कर्तव्य बजावत असून अनेक दिवसापासून बोधगया येथे संविधानिक मार्गाने आंदोलन करीत आहेत. महाराष्ट्रात देखील आपल्या अनेक सामाजिक धार्मिक संघटनांनी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करून शांतता मार्च काढून निवेदने देऊन शासकीय व्यवस्थेचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु निगरगट्ट शासन एवढ्याने आपली मागणी पूर्ण करेल असे दिसत नाही. म्हणून महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, बौद्धजन पंचायत समितीचे सभापती व रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, हिंदू मिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारक आंदोलनाचे प्रणेते सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्रातील तमाम बौद्ध बांधवांना आवाहन करीत बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला आणखी बळ देण्यासाठी शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सम्राट अशोक जयंती दिनी मुंबईमध्ये भायखळा जिजामाता उद्यान, राणीबाग ते आझाद मैदान असा विराट महामोर्चा आयोजित केलेला आहे. तेव्हा आम्ही महाराष्ट्रातील तमाम बौद्ध धम्मीयांना आवाहन करीत आहोत की आपण लाखोंच्या संख्येने या विराट महामोर्चामध्ये सहभागी होऊन आपल्या अस्मितेच्या लढ्याचा एक भाग होऊन आपले कर्तव्य पार पाडा. चला इतिहास घडवूया. प्रमुख मागण्या: संविधान लागू होताच सर्व त्यापूर्वीचे कायदे निरस्त झाले तेव्हा 1949चा BT act बेकायदेशीर असून तो पूर्णतः रद्द करण्यात यावा. बौद्ध धम्माचे महाबोधी महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण बौद्धांच्या ताब्यात द्यावे. महाबोधी महाविहारातील इतर अतिक्रमण काढून टाकण्यात यावे, असे आवाहन बौद्धजन पंचायत समिती, रिपब्लिकन सेना, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाने केले आहे. पुन्हा एकदा आपण ऐकू शकता, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, बौद्धजन पंचायत समितीचे सभापती व रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, इंदू मिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारकाचे आंदोलनाचे प्रणेते सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्रातील तमाम बौद्ध बांधवांना आवाहन केले आहे. बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला आणखी बळ देण्यासाठी शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सम्राट अशोक जयंती दिनी मुंबईमध्ये भायखळा जिजामाता उद्यान राणीबाग ते आझाद मैदान असा विराट मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तेव्हा महाराष्ट्रातील तमाम बौद्ध धर्मीयांना आवाहन करीत आहे की आपण लाखोंच्या संख्येने या विराट महामोर्चामध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, इंदू मिल आंदोलनाचे प्रणेते, बौद्धजन पंचायत समितीचे सभापती, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर यांनी हे आवाहन केले आहे. महाराष्ट्रातील तमाम बौद्धांनी सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या आवाहनानुसार 5 एप्रिल रोजी होणाऱ्या या विराट मोर्चात लाखोंच्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन बौद्धजन पंचायत समिती, रिपब्लिकन सेना, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल यांनी केले आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.